हॅलो नमस्कार, मी प्रतिभा, नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. पोट लटकत आहे आणि कंबर देखील मागून जाड दिसते आणि वजन पण भरपूर वाढलं आहे. वाढलेल्या वजनामुळे आपल्यापैकी बरेच जण चिंतित असाल. जर तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे, तसेच पोटावरची चरबी, कमरेवरची चरबी मेणासारखी वितळायचं असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ एकदम बेस्ट आहे. तर सगळे व्यायाम आपल्याला खाली बसून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला या पोझिशनमध्ये बसायचं आहे. दोन्ही पायांचं अंतर जितकं मी घेतले तितकं घ्या, दोन्ही समोर घ्या. त्यानंतर समोर जायचं आहे आणि त्यानंतर असं मागं जायचं. समोर आणि मागं खूप छान असा व्यायाम आहे. या व्यायामाचा असर सगळ्यात जास्त म्हणाल तर आपल्या पोटावरती आणि कमरेवरती ताण पडतो, त्यामुळं त्या भागातली चरबी कमी होते, वजन देखील आरामशीर कमी होतं. तसेच आपल्या हातांचे दंड देखील मजबूत होतात, हातांना जी लटकलेली चरबी आहे ती देखील गायब होते. तसेच तुम्हाला तुमचं संपूर्ण शरीर मजबूत, लवचिक आणि चांगलं बनवायचं असेल तर आजपासूनच या व्यायामाला सुरुवात करा. म्हणजे आपलं वजन देखील कमी होतं, आजारापासून देखील आपल्याला दूर ठेवतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यायाम केलेलं कधीही वाया जात नाही. आता करूया पुढचा व्यायाम. त्यासाठी काय करायचं आपल्याला, दोन्ही पायचं फोल्ड करून घ्यायचं या पोझिशनमध्ये. त्यानंतर थोडंसं आपल्याला असं मागं जायचं आणि दोन्ही हात समोर घ्यायचं आणि आपल्याला असं उजवीकडून डावीकडे वळायचं आहे. सुरुवातीला आपल्याला स्लो करायचं आहे, त्याच्यानंतर स्पीड वाढवायचं. आता या व्यायामाचा असर म्हणजे आपल्या कमरेवरती आणि पोटावरती पीळ तयार होतो, त्यामुळं त्या भागातली चरबी कमी होते, पूर्ण शरीर शेपमध्ये येतं आणि आपल्याला परफेक्ट अशी फिगर मिळते. तर हा देखील व्यायाम तुम्हाला रोजच्या रुटीनमध्ये 25चे 3 सेट करायचा आहे. जर तुम्ही व्यायामाला सुरुवात केली असेल तर तुम्हाला जास्त केल्यामुळे थकान जाणवू शकते, पण तुम्हाला थोडं थोडं थांबून करायचं आहे. पण 25चे 3 सेट करा, म्हणजे आपल्या शरीराला एक व्यायामाची सवय लागते. दुसरं म्हणाल तर तो व्यायाम आपल्या शरीराला लागतो आणि जास्त केल्यामुळे रिझल्टही लवकर भेटतो. आता करते पुढचा व्यायाम. त्यासाठी आपल्याला दोन्ही पायांचं अंतर जितकं मी घेतले तितकं घ्या, म्हणजे या पोझिशनमध्ये आपल्याला बसायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात स्ट्रेट करायचं. त्यानंतर आपल्याला उजव्या साईडचा हात डाव्या साईडला न्यायचं आणि डाव्या साईडचा हात उजव्या साईडला न्यायचं. म्हणजे साईड फॅट जे असतं, खास करून कमरेवरचं आणि पोटावरचं वितळण्यासाठी हा व्यायाम एकदम छान आहे. पूर्ण शरीराला एक छान शेप भेटतो, एक्स्ट्राची चरबी तुम्हाला कुठेही लटकलेली दिसणार नाही. अशा प्रकारे जर तुम्ही व्यायाम केला तर या व्यायामामुळे पोटातली चरबी तर कमीच होते, पण हात, कंबर आणि पोटातले जे स्नायू आहे ते बळकट होऊन शरीराला एक लवचिकता बनते. त्यामुळे हा व्यायाम रोजच्या रुटीनमध्ये सकाळचा असू दे, प्रत्येक व्यायाम आपल्याला 25चे 3 सेट करायचं, म्हणजे आपण जास्त वेळ व्यायाम केल्यामुळे लवकर रिझल्ट भेटू शकतो. स्वतःला परफेक्ट ठेवायचं असेल तर असे व्यायाम तुम्हाला रोज न चुकता करावे लागतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना, आपल्याला पाणी देखील भरपूर प्यायचं आहे, म्हणजे चरबी वितळण्यासाठी खूप मदत मिळते. जसं की व्यायाम जितका महत्त्वाचा आहे तसं पाणी, झोप व्यवस्थित असणं गरजेचं आहे आणि घरच्या जेवणालाच महत्त्व द्या, म्हणजे आपलं वजन कधी वाढणार नाही आणि चरबी देखील कधी साठणार नाही. आता करूया पुढचा व्यायाम. सेम बसली आहे, दोन्ही हात असे समोर घ्यायचं, दोन्ही हातांना जॉईंट करायचं, एकदा उजव्या पायाला टच करायचं, एकदा डाव्या पायाला टच करायचं, तोच हात पोटाला टच केल्यानंतर असं समोर वाकायचा आहे. या व्यायामाचा असर बघू शकता, एक तर साईड फॅट असतं कमरेवरचं, पोटावरचं, आपल्या हिप साईडचं, ते वितळतं. तसेच जसं आपण समोर वाकत आहे तर पोटावरचीही चरबी कमी होते आणि कमरेवरची देखील चरबी कमी होते. त्यामुळं परफेक्ट फिगर मिळवण्यासाठी एकदम भारी आणि सोपे आणि ती खाली बसून, तर असे व्यायाम तुम्ही रोज करा. तसेच आजकालच्या धक्काधुक्कीच्या जीवनात आरोग्याची काळजी घेणं प्रत्येकाला शक्य होत नाही. दिवसाची सुरुवात करायचं असेल तर गरम पाण्याने किंवा लिंबू पाण्यानं करायचं आहे. जेवण झाल्यानंतर अर्धा तासाने आपल्याला कोमट पाणी प्यायचं, म्हणजे आपल्या शरीरामध्ये चरबी आहे ती कधी साठत नाही. दिवसभरामध्ये आपल्याला 3 ते 4 लिटर पाणी पिणं आवश्यक आहे. या गोष्टींची जर आपण काळजी घेतलो आणि रोजच्या रोज असा व्यायाम केलो तर आपली वजनवाढीची जी समस्या आहे ती कधीच वाढणार नाही. आपण कायमस्वरूपी फिट राहू शकतो. त्यासाठी व्यायाम करायचा आहे आणि आतून आणि बाहेरून दोन्ही तऱ्हेने आपल्याला फिट राहायचं आहे, म्हणजे आपल्याला आजार आहे ते कधीच होणार नाहीत. आता करते पुढचा व्यायाम. त्यासाठी आपल्याला दोन्ही गुडघ्यावरती असं बसून घ्यायचं आहे, दोन्ही हात बाजूला न्यायचं, तेच हात असं वर करायचं. जसे आपले हात वर जातात तर दोन्ही गुडघ्यावरती उभं घ्यायचं, जसे आपले हात खाली येतात तसं आपल्याला दोन्ही गुडघ्यावरती बसून घ्यायचं, जसं की उठक बैठक असा व्यायाम आहे. या व्यायामामुळे पूर्ण शरीरातलं वजन तर कमीच होतं, चरबीही वितळते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पोटातल्या आतल्या भागातले स्नायू मजबूत बनतात, शिवाय संपूर्ण शरीरामध्ये रक्ताचा प्रवाह योग्य प्रकारे होतो. त्यामुळं हा व्यायाम रोज सकाळी 25चे 3 सेट करायचा आहे, खूप छान रिझल्ट भेटण्यासाठी. तसेच कंबरदुखीचा कुणाला त्रास असेल तर त्यांच्यासाठी हा व्यायाम छान आहे. एक तर दुखणं गायब होतं, चरबी वितळते आणि वजन देखील कमी होतं. त्यामुळं हा व्यायाम एकदम बेस्ट आहे, रोजच्या रुटीनमध्ये करत राहा. आता करूया पुढचा व्यायाम. सेम बसली आहे, दोन्ही हात समोर घेतली, उजवा हात डावीकडं, डावा हात उजवीकडं घ्यायचं, दोन्ही हात वर असू दे. त्यानंतर दोन्ही गुडघ्यावरती आपल्याला असं उभं राहायचं आणि दोन्ही हात असं खालती टेकवायचं, परत स्ट्रेट करायचं, मग खालती टेकवायचं. Full body workout आहे. हा व्यायामाचा असर पूर्ण शरीरावर होतो. तसेच पाठदुखी कमी होण्यास आणि मणक्यामध्ये ताकद वाढण्यास एकदम सोपा व्यायाम आहे. तसेच पोटावरची वाढलेली चरबी काढून टाकण्यासाठी हा व्यायाम एकदम बेस्ट आहे. पण त्यासाठी तुम्हाला मैद्यापासून कोणतेही पदार्थ बनतात ते अजिबात खायचं नाही, कारण आपली मेहनत वाया जाऊ नये असं जर वाटत असेल तर तुम्हाला बाहेरचे तळलेले पदार्थ असो किंवा बेकरी प्रोडक्ट याकडं तुम्हाला पूर्णपणे दुर्लक्ष करावं लागेल, आपलं वजन जर ओके हवं असेल तर. उत्तम आरोग्याचा मार्ग हा आपल्या पोटातून जातो, त्यामुळे योग्य तो आहार खा आणि कायमस्वरूपी फिट राहा. आता करूया पुढचा व्यायाम. त्यासाठी खाली बसून घ्या, दोन्ही पाय फोल्ड करून मांड्या पाय घालून बसायचे, उजवा हात डाव्या मांडीवर न्यायचा आणि डावा हात उजव्या मांडीवरती न्यायचा आणि आपल्याला असं फिरायचं आहे उजव्या साईडला एकदा डाव्या साईडला. यामुळे काय होतं, कमरेला खूप छान सपोर्ट भेटतो, एक तर दुखणंही गायब होतं, चरबी वितळते आणि आपली कंबर आहे ती सरळ होते. ज्यांची पण कंबर जास्त वाकून काम केल्यामुळे थोडंसं आपल्याला तिथं गॅप पडलेलं असतं किंवा वाकायची सवय झाली असते, ती देखील दूर होते आणि आपली कंबर स्ट्रेट होते. तर हा देखील व्यायाम तुम्हाला रोज 25चे 3 सेट करायचा आहे. तर पूर्ण शरीराला एक छान शेप भेटण्यासाठी असे हलके फुलके व्यायाम करत जा आणि स्वतःला फिट ठेवत जा. आता करूया सगळ्यात शेवटची Exercise. त्यासाठी दोन्ही गुडघ्यावरती आपल्याला असं बसून घ्यायचं, दोन्ही हात समोर घ्यायचं आणि तेच हात असं बाजूला घ्यायचं. पण दोन्ही हात जसे आपल्या बाजूला येतात तर दोन्ही गुडघ्यावरती उभं राहायचं आणि जसे आपले दोन्ही हात समोर येतात तर दोन्ही गुडघ्यावरती असं बसून घ्यायचं. उठक बैठकच व्यायाम आहे पण बसून. आता या व्यायामाचा असर म्हणजे खास करून कमरेवरती, पाठीच्या कण्यावरती जास्त होतो. आपला पाठीचा कणा मजबूत होतो, कमरेवरची चरबी वितळते, पूर्ण शरीर शेपमध्ये येतं. खास करून हातांना जी लटकलेली चरबी आहे ती देखील गायब होते. तर हा देखील व्यायाम तुम्हाला रोज 25चे 3 सेट करायचा आहे. तसेच व्यायामाला वेळ नाही अशा अनेकांच्या तक्रारी असतात, पण चांगलं आरोग्य हवं असेल तर रोज असा व्यायाम करणं गरजेचं आहे. भले आपण कितीही बिझी असाल पण व्यायामासाठी थोडा वेळ काढणं आवश्यक आहे. असा व्यायाम केल्यामुळेच तुमचं वजनही कमी होतं, साठलेली चरबी पूर्ण मेणासारखी वितळते आणि तुम्ही कायमस्वरूपी फिट राहू शकता. तर चला व्हिडिओ इथंच थांबवते. आवडलं असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.